पूर ओसरला...पाणी पात्रात गेले. आता स्वच्छता टीम भागात मोहीम फत्ते. पन्नास टनपेक्षा जास्त कचरा गोळा करून विल्हेवाट लावण्यात आली. महानगरपालिका स्वच्छता टीम ॲक्टिव्ह मोडवर. सत्यम गांधी आयुक्त यांनी पुरानंतर करावयाच्या स्वच्छताबाबत उपआयुक्त स्मृती पाटील, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, अतिरिक्त निलेश देशमुख यांच्या उपस्थितीत झालेल्या नियोजनानुसार टीम भागात सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, अनिस मुल्ला आणि मुख्य स्वच्छता अधिकारी तथा सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, नागप्पा मद्रासी सह मुख्य स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, याकूब मद्रासी, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, प्रणील माने, अंजली कुदळे इत्यादी यांनी सरकारी घाट, विष्णू घाट, धरण रोड, स्वामी समर्थ मंदिर, मगरमच्छ कॉलनी, कर्नाळा रोड, ईदगाह मैदान परिसर, मिरज कृष्णा घाट, मिरज स्मशानभूमी, अमरधाम स्मशानभूमी इत्यादी ठिकाणी स्वच्छता करून पन्नास टन कचरापेक्षा जास्त कचरा उचलून विल्हेवाट लावली आहे. औषध फवारणी, पावडर फवारणी होणार. त्यानंतरच पूरबाधित नागरिकांनी घरात जावे. लाईट पुरात घरात काळजी घेऊन प्रवेश करावा. त्याबाबत प्रशासन देत असलेल्या सूचनेचे पालन करून आपले आणि आपल्या कुटुंबातील लोकांची काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.